Majja Pink digital media partner असलेलं मराठी संवर्धन मंडळाचं apsara दोन हजार चोवीस हा सोहळा नुकताच भव्य दिव्य पद्धतीत पार पडला. याला विशेष उपस्थिती लाभली ती सौ शर्मिला raj thackeray यांची. यांनी यावेळी या सोहळ्याचं भरभरून कौतुक तर केलंच, शिवाय आमच्यासोबत सुद्धा त्यांनी खास गप्पा मारल्या. या गप्पांमध्ये महिलांना त्यांनी विशेष सल्ला दिला. मराठी संवर्धन मंडळाचं कौतुक तर त्यांनी केलंच, पण महिलांना तसं काही सल्ला द्यायची गरज नाही, त्या सक्षम असतात असं सुद्धा त्या यावेळी म्हणताना दिसल्या. आणि स्टेजवरून त्यांनी प्रत्येकीला खास मोलाचा सल्ला दिला.
नमस्कार. सर्वप्रथम पहिलं चांगल्या चारोळींचं बक्षीस तुम्हाला मिळायला पाहिजे. सगळ्यांना पटलंय ॲक्च्युली. सुप्रियाताई, तुमचं खूप कौतुक. मी नेहमी तुमच्या कार्यक्रमाला येते आणि मला असं वाटतं राजनंतर मराठीच्या संवर्धनासाठी मॅक्झिमम प्रयत्न तु तुम्हीच करता. म्हणजे खूप लोक आहेत, असा मला दुसऱ्या कोणाचा अपमान करायचा नाही आहे, पण मी सुप्रियाताईंच्या कार्यक्रमालाच इतक्या वेळेला आलेले आहे आणि मला गंमत अशी वाटते की फक्त ऑर्केस्ट्रा किंवा असं न करता, काही काही लोक मराठी गाण्यांचा ऑर्केस्ट्रा करतात, चांगलं असतं ते, पण सुप्रियाताई महिलांमधली क्रिएटिव्हिटी बाहेर काढतात. हे काहीतरी वेगळेपण आहे की आज सगळ्या महिलांना सांगून त्यांनी स्वतः केलेल्या चारोळ्या इथे म्हणायला लावायच्या. कसं आहे, लोकं काव्यवाचन करतात, दुसऱ्याचं पण काव्यवाचन करतात, दुसऱ्यांची गाणी म्हणतात, त्याच्यात पण कौतुकास्पदच आहे, पण तुमचं तुमची खासियत अशी आहे की तुम्ही काहीतरी वेगळं करता. नाही नाही, लाजवतं नाही, खरं आहे ते मी बोलते. कारण मला आठवतं गेल्या वेळेला पण मी कार्यक्रमाला आले होते तेव्हा तुम्ही माझ्या मते लिखाणाची स्पर्धा घेतली होती नायिकांची. हो, मग एकदा मला अजून एकदा आठवतं की तुम्ही असंच नायिकांचं म्हणजे कोण आवडती नायिका तुम्हाला येऊन इथे प्रोजेक्ट करायची होती. म्हणजे तुम्हाला पण आता कळलं असेल की किती वेगवेगळे कार्यक्रम ती घेते, रुटीनमध्ये न जाता, म्हणजे नेहमीचे रेग्युलर आपले जे असतात ते न करता सुप्रियाताई विचार करतात आणि काहीतरी वेगळं करतात. त्याच्यामुळे तुमचं खरंच कौतुक. तुम्ही असेच कार्यक्रम घेत राहा आणि आम्ही पूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी कायम उभे राहू. तुम्ही आम्हाला कधीही हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी सदैव हजर आहोत.
यावेळी त्यांनी केलेलं कौतुक ही पाठीवरची थाप नक्कीच ठरली आहे आणि प्रत्येक अप्सरेसाठी सुद्धा हा भारावणारा क्षण होता. शिवाय त्यांनी सोनाली खरे हिचं सुद्धा कौतुक केलं.
या मायलेकींचं परत एकदा कौतुक आणि त्यांना शुभेच्छा, कारण त्यांनी नवीन पिक्चर काढलाय, आईनी लेकीसाठी काढलाय, दोघी काम करतायत. आपण सगळ्या मराठी लोकांनी मराठी पिक्चरना प्रमोट करण्यासाठी थिएटरमध्ये जाऊन प्रत्येक मराठी पिक्चर हा बघितलाच पाहिजे. म्हणजे आता सावरकरांचा एक छान पिक्चर आला होता, नंतर आता सुधीर भाऊ फडकेंवरती एक पिक्चर येतोय, खरेंचा पिक्चर येतोय. सगळ्यांनी कृपया मराठी पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघा. धन्यवाद.
हा सोहळा अगदी दिमागदार पद्धतीत पार पडला. अप्सरा दोन हजार चोवीस जाहीर झाल्या आणि याला चार चांद नक्कीच लागले ते सौ शर्मिला यांच्या उपस्थितीने आणि त्यांनी केलेल्या कौतुकाने. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचं प्रेम आम्हाला खूप प्रोत्साहन देतं. आम्हाला फॉलो करत नसाल तर मज्जा पिंकला फेसबुकवर फॉलो करा, लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा, यूट्यूबलाही सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन नक्की क्लिक करा म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं पहिलं पहिलं नोटिफिकेशन तुम्हालाच मिळेल. व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आम्हाला सतत प्रेम आणि प्रोत्साहन देण्यासाठी धन्यवाद.